Washim Narmada Solvex private limited, Kaluram food products private limited, Washim येथे दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील मॅडम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परभणकर, डॉक्टर अनिल रुईकर यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित क्षयरुग्णांची फिरते क्षकिरण वाहनाद्वारे एक्स रे तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी वैभव रोडे यांनी एकशे बासष्ट संशयित क्षयरुग्णांचे एक्स रे काढण्याचे काम केले. तसेच संजय प्रकाशजी रुहाटिया, संचालक, नर्मदा कॉम्प्लेक्स यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धार्थ रुहाटिया, मॅनेजिंग डायरेक्टर, शहाजी सोनोनी, नितेश एकगरे, मॅनेजर, रवींद्र शर्मा, विलास राजूरवार, अकाउंटंट, अनिल सोमानी, परचेस मॅनेजर यांना यांच्या सहकार्याने तपासणी करण्यात आली. तसेच पंढरी देवळे, समुपदेशक, शांताराम गायकवाड, प्रकल्प अधिकारी, बंडू सुर्वे, प्रशांत सूर्य, लिंक वर्कर यांनी एकशे ऐंशी व्यक्तींची एच आय व्ही तपासणी केली. परिचार आजीनाथ पालोदे, वाहनचालक गणेश राऊत तसेच कंपनीचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी सहकार्य केले. यावेळी सत्याऐंशी संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. सर्व उपस्थितांना क्षयरोग, dengue, AIDS, adult B C G लसीकरणबाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता KARANJA येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.